नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज पाहणार आहोत लेटेस्ट अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एक, तुमचं किचन मॉड्युलर असो वा पारंपरिक, ते कायम स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. दोन, पितांबरीने भांडी घासल्यावर हात काळे होतात. अशा वेळेस खोबरेल तेल, मीठ, डिटर्जंट पावडर एकत्र करून हात धुवा. लगेचच हात स्वच्छ व काळपटपणा निघून जातो. तीन, किचन आवरूनच बाहेर पडा. सर्व वस्तू जाग्यावर ठेवा. कार्यालयातून परतल्यावर स्वच्छ किचन पाहून तुम्हाला खूप समाधान मिळेल. चार, तोंड कोरडे पडत असेल किंवा पुन्हा पुन्हा तहान लागत असेल तर गूळ आणि पाणी मिक्स करून तयार झालेले गुळाचे पाणी प्या. पाच, मंचुरियन हे सूप बनवताना त्यात आले लसूण बारीक करून घाला, चव खूप छान लागते. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सहा, किचनमध्ये ज्या ज्या वस्तू संपतील त्या किचनमध्ये ठेवलेल्या डायरीत नोंदवत जा. यामुळे रेशनची लिस्ट बनवणे सोपे होईल. सात, तुळशीच्या बियामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन के असतात. ज्यांना डोळ्याची समस्या आहे त्यांनी तुळशीच्या बिया जरूर खाव्यात. आठ, सामान व्यवस्थित डब्यात ठेवा. तसेच प्रत्येक वस्तूची एक निश्चित जागा ठरवा. असं केल्यास वस्तू शोधण्यात वेळ वाया जात नाही. नऊ, चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या असतील तर डाळिंबाचे सेवन केले पाहिजे. याने चेहऱ्यावर चमक येते. दहा, केस दाट होण्यासाठी खोबरेल तेलात मेथी दाणे टाकून ठेवा आणि ते तेल काचेच्या भरणीत भरून उन्हात ठेवा आणि मग त्याचा वापर करा. अकरा, कोणतीही भाजी जळाली असेल आणि भाजीचा वास येत असेल तर दोन चमचे दही घालायचे, भाजीचा वास येणार नाही. बारा, किचनमध्ये कीटक मुंग्या होऊ नये म्हणून वेळोवेळी पेस्ट कंट्रोल जरूर करा. अलीकडे हर्बल पेस्ट कंट्रोल करण्याचीही पद्धत आहे. तेरा, किचन ट्रॉली खराब होऊ नये म्हणून ट्रॉलीला सीट घालावे. हे सीट खराब झाल्यावर साफ करता येते म्हणून त्याचा नक्की वापर करावा. चौदा, जेवणानंतर थोडीशी बडीशेप आणि मोठी खडी साखर खाल्ल्याने जेवण लवकर पचते आणि आपली स्मरणशक्ती देखील वाढते.
पंधरा. सर्दीमुळे डोकेदुखी होत असेल तर अद्रक, तुळस, गवती चहा घालून चहा घ्यावा, याने डोकेदुखीला आराम मिळेल. सोळा. बदामाचे तेल लावल्याने मेंदू मजबूत होतो. सतरा. चिंच आणि आलूबुखारीचे पाणी वापरा, यामुळे तुमचा चेहरा साफ होईल आणि मुरुमाच्या समस्येपासून तुमची सुटका होईल. अठरा. नाश्ता हे आपल्या आरोग्यासाठीचे सर्वात मोठे औषध असते, म्हणून दररोज सकाळी नियमितपणे नाश्ता करावा. तसेच नाश्त्यामध्ये शक्यतो पौष्टिक पदार्थ खावे. एकोणीस. हिवाळ्यात केस गळणे ही एक समस्या सामान्य समस्या आहे. अशा परिस्थितीत केस दाट आणि सिल्की बनवण्यासाठी मेथीदाणे खूप उपयोगी ठरू शकतात. वीस. अचानक पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्या, लगेचच पोट दुखणे कमी होते. रोजच्या उपयोगी पडतील अशा भन्नाट किचन टिप्स आवडल्या असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.